माहूर आई श्री रेणुका मातेच्या चरणी लाखो भाविक दरवर्षी दर्शनासाठी येतात. या भक्तीच्या वातावरणात एकवीस ऑक्टोबर रोजी मंठा तालुक्यातील योगेश किशोरराव दाशेडकर हे आपल्या कुटुंबासह दर्शनासाठी आले होते. पण भक्तिभावात हरवलेल्या योगेश दाशेडकर यांची तीन लाख रुपयांच्या दागिन्यांची बॅग हरवली. सदर बॅग सापडली एका साध्या पण मोठ्या मनाच्या माणसाला, रोशन खान मेहमूद खान यांना. माहूर शहरात सायकल भाड्याने देऊन कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारे रोशन भैया यांनी क्षणाचाही विलंब न करता ती बॅग थेट माहूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक गणेश कराड यांच्याकडे सुपूर्द केली. पोलिसांनी तत्परतेने चौकशी करून ती बॅग मूळ मालक भाविकांना सुपूर्द केली. भाविकांनीही भावनिक होत रोशन भैयाचे आणि पोलिसांचे मनापासून आभार मानले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी समाजासमोर प्रामाणिकपणाचं उदाहरण निर्माण केल्याबद्दल रोशन भैयांचा हृदय सत्कार केला. या सत्कार सोहळ्यात नगरसेवक प्रतिनिधी निसार कुरेशी, इसियात बावानी, विजय आमले, प्रतिष्ठित व्यापारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी या प्रसंगी आवाहन केलं की गडावर येणाऱ्या प्रत्येक भाविकांशी प्रेमाने, सौदार्याने आणि आदराने वागा, हाच खरा माहूरचा संस्कार आहे. अशा या प्रामाणिकपणाच्या कहाणीने संपूर्ण माहूर शहर अभिमानाने उजळून निघालंय.